तांदूळ आणि मिश्र डाळीचे परफेक्ट प्रमाण वापरून इथे मी अप्पे बनवलेले आहेत. इथे बघू शकता अगदी परफेक्ट असे अप्पे तयार झालेले आहेत. कलरही खूप सुंदर आलेला आहे. आणि इथे बघू शकता अप्पे आहेत ना ते वरून क्रिस्पी तयार झालेले आहेत आणि आतून अगदी जाळीदार आणि मऊ तयार झालेले आहेत. तर अप्पे बनवण्यासाठी इथे मी रेशनचे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. त्याच सेम वाटीने आपल्याला बरोबर निम्म्या डाळी घ्यायच्या आहेत, म्हणजे 2 वाटी तांदळासाठी 1 वाटी मिक्स डाळी घ्यायच्या आहेत. तर इथे मी सुरुवातीला पाव वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, पाव वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्याचबरोबर पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी पाव वाटी पोहेही टाकलेले आहेत. तर हे प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. 2 वाटी रेशनच्या तांदळासाठी 1 वाटी मिश्र डाळी घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण एकाच पातेल्यामध्ये भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला ह्या सर्व डाळी आणि तांदूळ आहेत ना ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. असं हलक्या हाताने हलवून घ्यायचं, म्हणजे तांदूळ आणि डाळीवरची जी धूळ असते किंवा पावडर लावलेली असते त्या या पाण्यामध्ये निघून जाते. आणि हे पाणी ओतून द्यायचं आहे. 3 ते 4 वेळा मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता हे डाळी आणि तांदूळ आपल्याला भिजायला ठेवायचे आहे, त्याच्यासाठी याच्यामध्ये भरपूर पाणी ओतलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा मेथीदाणे टाकलेले आहेत. आणि इथे मी बरोबर 6 ते 7 तास हे डाळी आणि तांदूळ चांगले भिजवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता भिजल्यानंतर हे चांगले असे फुगलेले आहेत. आता मी याच्यातलं पाणी ओतून दिलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या डाळी आहेत ना बारीक करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता हरभरा डाळ भिजायला थोडा टाइम लागतो, तरीही छान अशी हरभरा डाळ भिजलेली आहे. आता तांदूळ आणि हे ज्या मिश्र डाळी आहेत ना त्या थोड्या थोड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर इथे बॅटर बनवण्यासाठी थोडंसं याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर बॅटर आहे ते खूप जास्त पातळ होऊ शकतो. इथे बघू शकता अशा पद्धतीनं रवाळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि आता आपल्याला इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये हे जे बारीक केलेलं बॅटर आहे ना ते टाकलेलं आहे. आता अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि जे राहिलेले तांदूळ आणि डाळी आहेत ना त्याही पहिलं जसं रवाळ कन्सिस्टन्सीचं बारीक केलेलं आहे ना त्याच पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. प्रत्येक बॅचमध्ये थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही.
थोडंसंच घालायचं आहे. आणि इथे मी सर्व डाळी आणि तांदूळ आहेत ना ते बारीक करून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीची रवाळ आणि मीडियम कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता अशा पद्धतीने आपण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे बॅटर आहे ना ते एकसारखं होतं आणि थोडंसं हलकं असं बॅटर तयार होतं. आणि हे बॅटर हलवताना अशा पद्धतीने एकाच दिशेने हलवायचं आहे. तर इथे व्हिडिओमध्ये बघत असाल हे बॅटर आहे ना ते आता मी 7 ते 8 तास किंवा मग रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवत आहे. हिवाळ्यामध्ये आपण गरम ठिकाणी हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी रात्रभर हे अप्पेचं बॅटर आहे ते फर्मेंट होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि ते बघू शकता अगदी छान असं हे बॅटर फर्मेंट झालेलं आहे. अगदी जाळीदार असं हे फुललेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर एकाच दिशेने अशा पद्धतीने फिरवायचं आहे, म्हणजे एकाच दिशेने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते बघू शकता हे अप्पेचं बॅटर आहे ना ते अगदी हलकं असं तयार झालेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी हे बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे आणि कन्सिस्टन्सीही अगदी परफेक्ट आहे. आता मी काय करणार आहे, जेवढं आपल्याला अप्पे बनवायचे आहेत ना तेवढं बॅटर मी एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे आणि जे राहिलेलं बॅटर आहे ना ते आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि ज्यावेळेस आपल्याला अप्पे बनवायचे आहेत त्यावेळेस ते अप्पे आपण बनवू शकतो. तर हे जे बॅटर आहे ना ते आपण फ्रीजमध्ये किती दिवस साठवू शकतो, तर एक 4 ते 5 दिवस आपल्याला हे बॅटर फ्रीजमध्ये आपण ठेवून देऊ शकतो, जेणेकरून आपल्याला जेव्हा अप्पे बनवायचे असतील त्यावेळेस अप्पे बनवू शकतो. आता जे मी बाजूला काढलेलं आहे ना अप्पेचं बॅटर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहे. तुम्ही हवं तर हिरवी मिरचीही चिरून टाकू शकता किंवा मग बारीक करून टाकली तरी चालू शकते. इथे मी कांदा चिरून टाकलेला आहे. इथे तुम्हाला याच्यामध्ये आणखी भाज्या टाकायच्या असतील तरी टाकू शकता. इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकलेली आहे आणि आता आपल्याला या भाज्याही याच्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता आपलं हे परफेक्ट असं अप्पेचं बॅटर तयार झालेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व साहित्य एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे बघू शकता अप्पेसाठीचं छान असं आपलं बॅटरही तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. तर इथे बघू शकता अप्पेचं बॅटर अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. इकडे मी गॅसवरती एक अप्पे पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि हे अप्पे पॅन छान असा गरम झाला की आपल्याला याच्यामध्ये जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ना ते अशा पद्धतीने टाकायचं आहे. अगदी जास्त भरायचं नाही, अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. कारण हे ज्यावेळेस अप्पे शिजले जातात ना ते त्यावेळेस हे जास्त फुगलं जातं, त्याच्यामुळे अशा पद्धतीनं थोडं थोडंसंच भरायचं आहे. आणि हे जे अप्पे आहेत ना ते आपण लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी इथे हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर आहे ते व्यवस्थित असं टाकल्यानंतर याच्यावरती झाकून ठेवायचं आहे आणि 5 मिनिटानंतर आपल्याला याच्यावरचं झाकण काढायचं आहे. तर इथे बघू शकता अगदी छान असं अप्पेला जाळी आलेली आहे. तुम्हाला इथे छोटे छोटे जाळी दिसत आहे. तर इथे बघू शकता मी इथे एक अप्पे आहे तो उलटून पाहिलेला आहे. तर इथे बघू शकता अगदी छान असा कलरही आलेला आहे. आता आपल्याला खालच्या साईडनेही सर्व अप्पे आहेत ते चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही पाहिलं का हे अप्पे आहेत ना ते अगदी छान असे फुगलेले आहेत आणि अगदी मस्त असे कलरही आलेला आहे. आता खालच्या साईडनेही 5 मिनिट मी अप्पे चांगले शिजवून घेतलेले आहेत आणि अगदी मस्त असे हे अप्पे तयार झालेले आहेत. दोन्ही साईडनी असा थोडासा गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत हे अप्पे छान असे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मस्त असे हे अप्पे तयार झालेले आहेत. आता आपल्याला जे राहिलेलं बॅटर आहे ना त्याच्यापासूनही अशाच पद्धतीने अप्पे बनवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने अप्पेचं जे बॅटर आहे ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अप्पेचं बॅटर टाकले म्हणजे याच्यावरती 5 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, फुल ठेवायची नाही. आणि ते बघू शकता ही दुसरी बॅच ही अप्पेची अगदी सुंदर अशी तयार झालेली आहे आणि मी सर्व अप्पे तयार करून घेतलेले आहेत. हे अप्पे आहेत ते आपण ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सर्व करू शकतो, अगदी छान लागतात. इथे बघू शकता वरून क्रिस्पी आणि आतून जाळीदार आणि मऊ असे अप्पे तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.